नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक अठरा ध्वनी ध्वनीची निर्मिती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिलं, कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध टिंबटिंब ध्वनी निर्माण होतो. याचे उत्तर आहे कंपनामुळे. कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनामुळे ध्वनी निर्माण होतो. यातील आ बघणार आहोत, ध्वनीची वारंवारता टिंबटिंब मध्ये मोजतात. उत्तर आहे हर्ट्झ. ध्वनीची वारंवारिता हर्ट्झ मध्ये मोजतात. ई बघणार आहोत, ध्वनीचा टिंबटिंब कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. उत्तर आहे आयाम. ध्वनीचा आयाम कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. आता या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहे, यांच्या योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहे. त्यातील अ बघणार आहोत, अ दिलेला आहे बासरी आणि या याची योग्य जोडी आहे हवेतील कंपने. दुसरा आहे वारंवारिता, याची योग्य जोडी आहे हर्ट्झमध्ये मोजतात. तिसरा आहे ध्वनीची पातळी, उत्तर आहे डेसिबल. पुढचा आहे श्राव्यातील ध्वनी, वारंवार पुढचा आहे श्राव्यातील ध्वनी, उत्तर आहे वारंवारिता वीस हजार हर्ट्झपेक्षा कमी. पुढचा आहे अश्राव्य ध्वनी, वारंवारिता वीस हर्ट्झपेक्षा कमी. अशा प्रकारे या ठिकाणी आपण योग्य जोड्या जुळवलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे शास्त्रीय कारणे लिहा. त्यातील अ, जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. याचे उत्तर आहे या प्रकारे. रेल्वे गाडी रुळावरून धावताना तिच्या चाकांचे रुळांवर जोरदार आघात होतात आणि घर्षण होते. या आघात आणि घर्षणामुळे रुळांत कंपने निर्माण होऊन ध्वनी निर्माण होतो. या ध्वनीच्या कंपनांचे प्रसरण रूळ या स्थायीरूप माध्यमातून दूरपर्यंत होते. म्हणजेच या रुळांतून ध्वनी दूरपर्यंत प्रवास करतो. दूरवरच्या अंतरावर रुळांना कान लावल्यास हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो आणि रेल्वे गाडी येत असल्याची कल्पना येते. म्हणूनच जुन्या काळी रेल्वे गाडी कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. त्यातील आ दिला आहे तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. याचे उत्तर आहे या प्रकारे. तबल्यामध्ये ताणलेल्या चामड्याच्या पडद्यावर आघात केल्याने त्या पडद्यात कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. दुसरं, सतारीमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो.
अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या कंपनांची वारंवारता आणि उच्च नीचता वेगवेगळी असते. म्हणून तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला तुम्ही हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. याचे उत्तर आहे या प्रकारे, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. चंद्रावर पृथ्वीप्रमाणे वातावरण नसल्याने माध्यमाच्या अभावामुळे चंद्रावर आपण बोलताना ध्वनीचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रसारण होत नाही. म्हणूनच चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, डासांच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. याचे उत्तर आहे या प्रकारे, डासाच्या पंखाची खालीवर अशी हालचाल अत्यंत वेगाने होते. त्याच्या पंखांची हालचाल एका सेकंदात तीनशे ते सहाशे एवढी असते. म्हणजेच पंखाच्या हालचालीची वारंवारता तीनशे हर्ट्ज ते सहाशे हर्ट्ज इतकी असते. त्यामुळे श्राव्य ध्वनी निर्माण होतो व आपण ती हालचाल ऐकू शकतो. मात्र आपण आपल्या हातांची हालचाल इतक्या वेगाने करू शकत नाही. हातांच्या हालचालीमुळे होणारा ध्वनी वीस हर्ट्जपेक्षा कमी वारंवारतेचा असतो. अशा अश्राव्य ध्वनी आपण ऐकू शकत नाही, म्हणून आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत, ध्वनीची निर्मिती कशी होते? उत्तर आहे या प्रकारे, कोणत्याही वस्तूवर आघात झाला की त्या वस्तूंमध्ये कंपने निर्माण होतात. कंप पावणारी वस्तू ध्वनीचे उगमस्थान असते. वस्तूच्या कंपनांमुळे ध्वनीची निर्मिती होते. पुढचा प्रश्न आहे, ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? उत्तर आहे या प्रकारे, ध्वनीची तीव्रता पुढील गोष्टींवर अवलंबून असते. ध्वनीच्या कंपनांचा आयाम. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनांच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. ध्वनीच्या कंपनांची वारंवारता. वारंवारता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते. आणि तिसरा पॉइंट आहे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर. ऐकणाऱ्याचे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते.
पुढचा प्रश्न आहे, दोलकाच्या वारंवारतेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. उत्तर आहे या प्रकारे, दोलकाची लांबी वाढली की दोलकाची वारंवारिता कमी होते. म्हणजेच लांबी वाढली की त्या दोलकाची एका सेकंदात होणारी दोलने कमी होतात. दुसरा पॉइंट आहे, दोलकाच्या वारंवारितेवर त्याच्या आयामाचा फारसा परिणाम होत नाही. म्हणजेच आयाम वाढला किंवा कमी झाला तरी त्या दोलकाची वारंवारता विशेष बदलत नाही, ती जवळजवळ तेवढीच राहते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गांनी बदलता येते ते स्पष्ट करा. उत्तर आहे या प्रकारे, तारेचा ताण वाढवला की वारंवारता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारता कमी होते आणि ध्वनी नीचतम असतो. तारेची लांबी कमी केली की वारंवारता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढवली की वारंवारता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक अठरा ध्वनी ध्वनीची निर्मिती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.